अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा आता उद्या आपण बसणार आहोत गुरुचरित्र पारायणासाठी आणि गुरुचरित्र पारायणासाठी बसायच्या आधी आपल्याला संकल्प सोडावा लागतो. आणि संकल्प सोडणं म्हणजे नक्की काय आणि संकल्प का सोडावा, संकल्प कसा सोडावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितला की तुम्हाला पूर्णपणे माहिती आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळेल. आणि तुम्हाला उद्या जेव्हा आप तुम्ही संकल्प सोडणार आहात, संकल्प का सोडावा हे तुम्हाला कळेलच आणि ते किती गरजेचं आहे हेही तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओज मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येते. आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या बेलवर क्लिक करावं लागेल, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. म्हणजे काय आहे की संकल्प आपण जे करतो ते संकल्प आपण का करायचा, संकल्प कशासाठी करायचा, का केव्हा करायचा आणि त्याच्या मागचं निमित्त कारण काय आहे. तर सगळ्यात आधी संकल्प करणं म्हणजे काय, संकल्प करणे म्हणजे देवाकडे आग्रहाने निमंत्रण, त्यांना त्यांना आपण म्हणतो ना की इन्व्हिटेशन करणं किंवा आमंत्रण करणं, की देवा किंवा त्यांना सांगणं की देवा मी हे हे पारायण, हे हे व्रत, हे ही पूजा करत आहे आणि ही माझ्या हाताने पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडावी, व्यवस्थित व्हावी, यामध्ये कुठल्याही प्रकारची भूल चूक होऊ नये किंवा तुम्ही मला व्यवस्थित मार्ग दाखवावं, अशा पद्धतीने आपल्याला आपली जी काही इच्छा असेल, कुठलंही व्रत कुठलंही पारायण आपण का करतो तर आपल्या मनात जी काही इच्छा असेल, जी काही अपेक्षा असेल त्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी आपण गुरुचरित्राचं पारायण, कोणतंही व्रत, कोणतंही कार्य करतो आणि त्यासाठी ते पूर्ण झाल्या होण्यासाठी आपण देवाला साष्टांग नमस्कार करतो, त्यांना सांगतो की की स्वामी राया किंवा ज्यांच्या कोण कोणाची तुम्ही व्रत करत असाल की तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की मी हे हे व्रत, हे हे पारायण, हे हे करत आहे आणि ह्याच्या मागचं करण्याचा हेतू किंवा माझं कारण हे हे आहे, त्यामुळे मी हे करत आहे, तर तुम्ही हे निर्वि निर्विघ्नपणे पार पाडा आणि माझ्याकडनं हे करून घ्या. मला माहिती नाही कसं करता करतात, काय होतं, काही नाही मला कळत, मला तुम्ही करून तुम्ही माझ्याकडनं हे करून घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हे संकल्प, कोणतंही व्रत, कोणतीही पूजा किंवा कोणतंही पारायण करायच्या आधी संकल्प करायचा असतो. कसा करायचा तो संकल्प, तर आपल्या हात दोन्ही हात आपण एका एकावर घ्यायचं. त्याच्या आधी जेव्हा तुम्ही दोन्ही हात एकावर घेणार तेव्हा तुमच्या हातावर हळदी कुंकू, अक्षता, फूल हे तुम्ही घ्यायचं आणि त्यावर पाणी टाक पाणी घ्यायचं, म्हणजे पळीनी पाणी घ्यायचं तुम्हाला.
आणि ते पाणीमध्ये ह-, हळदी कुंकू अक्षता फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि डोळे बंद करून तुम्हाला एका हातावर दुसरा हात म्हणजे उजवा हात तुम्हाला पुढे घेऊन वरती घेऊन तुम्हाला संकल्प करताना तुमचे डोळे बंद करायचे आहे आणि मम तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुमचं, आ, पूर्ण नाव, तुमचं गावाचं नाव, ह्या सगळ्या गोष्टी सांगून तुम्ही कोणत्या इच्छेसाठी करत आहात हे सगळं तुम्हाला बोलून ते करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते सगळं तुम्ही सांग-, सांगितल्यावर ते पाणी एका तामणात, खाली एक तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणात ते पाणी तुम्हाला खाली सोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे संकल्प करणं गरजेचं आहे. तर उद्या मी कसं तुम्हाला सांगते, कसं सांग करणार की मी Rohini Hamkar, मी राहते, अं, राहता, राहते पुण्याला आणि माझी अशी अशी अमुक अमुक इच्छा आहे आणि ह्या इच्छेसाठी मी गुरुचरित्राचं पारायण करत आहे आणि माझी ही इच्छा, अपेक्षा, इच्छा माझी पूर्ण व्हावी अशी विनंती तुम्हाला आणि माझ्याकडनं हे कार्य, हे पारायण निर्विघ्नपणे तुम्ही पार पाडून घ्या. मला काहीही येत नाही, मी शून्य आहे, मला हे करण्यासाठी मार्ग दाखवा आणि त्यानुसार तुम्ही ते सगळं झाल्यावर विनंती करा आणि ते पाणी खाली सोडून द्या, एका तामणात सोडून द्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा संकल्प करणं गरजेचं आहे. कुठलंही पूजा व्रत हे संकल्प केल्याशिवाय त्याची सुरुवात होत नाही किंवा त्याचं आप-, त्याची आपण म्हणतो ना की ते पूर्ण, पूर्ण, अ, पूर्ण तत्वाला जात नाही. तर त्यामुळे कोणतंही व्रत पारायण करायच्या आधी संकल्प नक्की करा आणि संकल्प केल्याशिवाय तुम्ही पुढे कोणतीही गोष्ट करू नका. म्हणजे बघा, आधी सर्वात आधी सगळी पूजा मांडणी झाली की तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर मग जे काही पारायणात सांगितलं आहे की तुम्हाला माळ जपायची, हे करायचंय, अथर्वशीर्ष वाचायचंय, ज्या काही गोष्टी आहे पुढे करायच्या आहे त्या महत्त्वाच्या असतात. तर संकल्प सोडणं ह्यासाठी कराय-, गरा-, गरजेचं आहे. का करायचं, कसं करायचं, कधी करायचं हे तुम्हाला कळालं असेल. कधी म्हणजे सुरुवातीला पूजा मांडणी झाली की लगेच तुम्हाला आधी तुमची तुम्ही वाचायला सुरुवात करणार किंवा पूजा करायला सुरुवात करणार की त्याच्या आधी तुम्हाला हे संकल्प करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही पारायणाला बसताय तर त्याच्या आधी तुम्हाला संकल्प करणं खूप गरजेचं आहे. तर ते गोष्ट खूप लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्ही संकल्प करून तुमच्या पारायणाला नक्कीच सुरुवात करा. तर आशा करते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी, अ, ही दिलेली माहिती आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अजून अ, बघायला मिळतील. तर आजची माहिती जी आहे ती आवडली असेल तर लाईक करा, नक्की शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली बरोबर, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप बरोबर, जिथे तुम्हाला वाटेल तुम्ही शेअर करू शकता. आणि त्याचबरोबर यांनी कोणाला एखाद्या गोष्टीची माहिती नसेल तर ती मिळाली तर नक्कीच आपल्या सर्वांना त्या गोष्टीचा आनंद होईल. तर चला, अ, आजची माहिती इथेच संपवते. आजची माहिती जी आहे ती स्वामी चरणी अर्पण करते आणि आज तुमचा निरोप घेते. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.